Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मनमाडला माजी नगरसेविकाच्या मुलाची हत्या, मनमाड शहर हादरले. हल्ला करणारा तरुणही जखमी, पूर्व वैमनस्यातून दोघांमध्ये झाला होता वाद. नाशिकच्या मनमाड शहरामध्ये काल मध्यरात्रीच्या सुमारास पूर्व वैमनस्यातून दोन तरुणांच्या वादातून माजी नगरसेविका नूतन पगारे यांचा मुलगा शुभम देविदास पगारे याची हत्या झाली, तर त्याला मारहाण करणारा संशयित दादू नामक तरुण देखील गंभीर जखमी झाला आहे. शुभम पगारे हा माजी नगरसेविका मनमाडच्या पांडुरंग नगर भागात त्यांच्यात झालेल्या किरकोळ वादातून या दोघांनी एकमेकांवर धारदार हत्यारानं वार केलं, त्यात शुभमचा मृत्यू झाला. या घटनेमुळे मनमाड शहरात खळबळ उडाली असून पोलिसांनी खबरदारी म्हणून दोघेही राहत असलेल्या भागात पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. वृत्तसंकलन विभागासह मी मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, मनमाड.